आता मी इथं चांगला कांदा भाजून घेतलेला आहे आणि आता मला डब्यासाठी थोडीशी भाजी बनवायची आहे, कांदा टोमॅटो आणि मूगडाळ टाकून. तर मी आता इथं चांगला कांदा भाजून घेतलेला आहे आणि आता मला टाकायचा आहे टोमॅटो. मी इथं टोमॅटो टाकून घेतलेला आहे आणि आपल्याला आता तेलात चांगलं मिक्स करायचं आहे. हे दोन्ही एकत्र दोन ते तीन मिनिट आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पटकन होणारी ही रेसिपी आहे. आता मी इथे एक टोमॅटो आणि एक कांदा बारीक कापून घेतलेला आहे आणि आता हे चांगलं तळून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता मी टाकणार आहे मूग डाळ. आता थोडीशी वरून कोथिंबीर टाकणार आहे. टाकणार आहे हळद आणि थोडंसं टाकायचं आहे आता तिखट. आता ही मला डब्यासाठी बनवायचं आहे म्हणून मी इथं थोडंच बनवणार आहे. आता इथं पाणी आटून गेलेलं आहे. तर आता तुम्ही बघू शकता इथं भाजी आपली तयार झालेली आहे. आणि डब्यासाठी खूप छान आहे आणि चवीला पण खूप छान आहे ही भाजी. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, बेल लाईक बटन दाबा आणि सबस्क्राईब करा.